शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आजचा व्हिडिओ खास करून आपण केळी पिकाबद्दल बनवत आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की केळीचा बुंदा जो आहे तो वाढवण्यासाठी, तो फुगवण्यासाठी आपल्याला केळी पिकामध्ये कोणकोणत्या उपाययोजना करायच्या आहेत. जर तुम्ही केळी उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की मित्रांनो, व्हिडिओ छोटासा आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तरच हा व्हिडिओ तुमच्या इतर केळी उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. विषय आहे केळीचा बुंदा फुगवण्यासाठी आपल्याला कशा प्रकारे केळीच्या प्लॉटमध्ये उपाययोजना करायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं पाहूया की केळीचा बुंदा फुगवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट रोपांची निवड. चांगल्या दर्जाची टिश्यू कल्चरची चांगल्या कंपनीची चांगली व्हरायटी तुम्हाला निवडणं गरजेचं आहे. तुम्ही सशक्त रोपं असलेली जी जैनची ग्रँड 9 व्हरायटी निवडली तर तुम्हाला बुंद्याचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येत नाही. दुसरा मुद्दा असतो तो म्हणजे लागवडीचं अंतर. मित्रांनो, लागवड खूप घनदाट करू नका. म्हणजे काय काही ठिकाणी 5x5 6x5 त्या ठिकाणी लागवड केली जाते, तर तसं करू नका. लागवड तुम्हाला 7x5 वरतीच करायची आहे. 1250 रुपये प्रति एकरी तुमची बसणार आहेत. त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे खत आणि पाण्याचा. खूप महत्वाची गोष्ट आहे, केळी सर्वात जास्त खादाड पीक आहे. खत आणि पाणी खूप जास्त लागतं केळीसाठी, ऊसापेक्षा जास्त. त्यामुळं या दोन गोष्टीकडे आपल्याला प्रामुख्याने जास्त लक्ष द्यायचं आहे, खत आणि पाण्यावरती. आणि मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहे की कशा प्रकारे खत व्यवस्थापनाचं शेड्यूल तुम्हाला बनवायचं आहे त्या पर्टिक्युलर पिरियडमध्ये, जेणेकरून तुमचा बुंदा चांगला होणार आहे. आणि पाणी आवश्यकता अनुसार द्या, कमी देखील पाणी देऊ नका, जास्त देखील पाणी देऊ नका, जेणेकरून वापसा कंडिशन मेंटेन राहील, मुळांची वाढ चांगली होईल, आपटेक त्या ठिकाणी जमिनीतून जास्त होईल. आपटेक म्हणजे काय, खत आणि पाण्याचं अवशोषण शोषण त्या ठिकाणी जमिनीमधून जास्त होईल खोडामध्ये, परिणामी आपल्याला झाडाची वाढ, बुंद्याची वाढ चांगली झालेली दिसून येईल. ठीक आहे, आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने खत व्यवस्थापनाचं शेड्यूल बघणार आहोत, जे आपल्याला मदत करणार आहे केळीचा बुंदा वाढवण्यासाठी. तर या ठिकाणी मी एक चार्ट बनवला आहे, तो तुम्हाला पुढे सांगतो. केळीला 90 दिवसाच्या नंतर माती लावून झाल्यानंतर ड्रिपने आपल्याला बुंद्यासाठी खत नियोजन करायचं आहे, तेच आपण चार्टच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी एक सुंदर चार्ट मी बनवलेला आहे. खताचा पहिला डोस, जसं मी सांगितलं, 90 दिवसानंतर बेड आपण भरणी केल्यानंतर आपल्याला पुढचं नियोजन करायचं आहे. जर समजा तुम्ही आधीच बेड बनवले असतील तर 90 दिवसाच्या पुढे तुम्हाला हे शेड्यूल फॉलो करायचं आहे. पहिला डोस 12 107 किलो, युरिया 10 किलो, फॉस्फरिक ऍसिड 85% जे काही ॲग्रिकल्चर ग्रेडचं असतं ते आपल्याला 2 लिटर घ्यायचं आहे. 200 लिटर पाण्यातनं आपल्याला प्रति एकर ड्रिपमधून सोडायचा आहे. हा डोस दिल्यानंतर दुसरा डोस आपल्याला 5 ते 7 दिवसानंतर घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला 13-0-45 7 किलो, कॅल्शियम नायट्रेट 5 किलो आणि बोरॉन 2 किलो घ्यायचा आहे. 200 लिटर पाण्यामधून 1 एकरसाठी आपल्याला ड्रिपनं सोडून द्यायचा आहे.
दुसरा डोस दिल्यानंतर 5 दिवसांनी आपल्याला तिसरा डोस द्यायचा आहे. त्याच्यामध्ये 13-40-13 7 किलो मायक्रोन्यूट्रन मिक्सचर 1 लिटर मायक्रोला तुम्ही घेऊ शकता, मायक्रोन्यूट्रन 1 लिटर लिक्विड फॉर्म मधलं 200 लिटर पाण्यातनं आपल्याला 1 एकरसाठी ड्रिपने त्या ठिकाणी द्यायचं आहे. हे 3 डोस झाले. आपण केळीच्या प्लॉटमध्ये 90 दिवसानंतर काय करायचं ते बघतोय, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. याच्यानंतर 3 डोस बघितले. चौथा डोस तिसऱ्या डोसच्या 5 दिवसानंतर आपल्याला घ्यायचा आहे. 13-045 7 kilo, zinc sulphate 5 kilo, magnesium sulphate 5 kilo 200 litre पाण्यातनं 1 एकरसाठी आपल्याला ड्रिपने द्यायचा आहे. चौथा डोस दिल्यानंतर जवळपास 5 दिवसांनी आपल्याला पाचवा डोस घ्यायचा आहे. MOP म्हणजे muriate of potash powder form मधलं पांढरं खत तुम्ही 10 किलो घेऊ शकता, युरिया 5 किलो आणि फॉस्फरिक ऍसिड 85% 2 लिटर आपल्याला घ्यायचं आहे. 200 लिटर पाण्यातनं 1 एकरला ड्रिपनं सोडायचा आहे. पाचवा डोस दिल्यानंतर 5 दिवसांनी आपल्याला सहावा डोस घ्यायचा आहे. 13-045 7 kilo, calcium nitrate 5 kilo, boron 2 kilo 200 litre पाण्यातनं 1 एकरसाठी. बघा 6 डोस आपण आतापर्यंत बघितले आणि शेवटचा डोस आपल्याला घ्यायचा आहे. सहाव्या डोस नंतर 7 दिवसांनी, म्हणजे हे फर्टिगेशन आहे, NPK bacteria 2 litre, mycorrhiza 200 gram, काळा गुळ आपल्याला 2 किलो घ्यायचा आहे, 200 लिटर पाणी करायचं आहे आणि 1 एकरसाठी आपल्याला ड्रिपनं सोडायचं आहे. याबरोबर खत किंवा औषध सोडू नये आणि पुढील 7 दिवस काहीही जमिनीमधून सोडू नये, कारण हे जीवाणू आहेत, आपण टाकलेल्या पहिल्या 6 डोसला अपटेक करण्याचं ते काम करतात. मित्रांनो, हे जर 7 डोस तुम्ही सोडले तर मी गॅरंटी देतो तुमच्या केळीचा बुंधा 40 इंचापेक्षा जास्त झाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय जबरदस्त शेड्यूल आहे. आम्ही जवळपास 650-700 एकरवरती याचे प्रयोग केलेले आहेत टेंभुर्णीमध्ये, कंदरमध्ये. खूप चांगले रिझल्ट आहेत. तुम्ही 100% हे फॉलो करू शकता. केळीमध्ये बुंदा वाढवण्यासाठी तुमच्या मनामध्ये इतर कोणतेही आणखी प्रश्न असतील तर प्रश्न कमेंट्स बॉक्समध्ये विचारा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला आम्ही उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तूर्तास धन्यवाद.